शिवसेनेची प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक परवा मुंबईमध्ये झाली त्यावेळी शिवसेनेचे मुख्य नेते आणि आमचे सर्वांचे मार्गदर्शक माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी त्याच्यामध्ये मार्गदर्शन केलं आणि कुटुंब प्रमुख प्रमुख म्हणून त्यांनी सांगितलं की सगळ्यांनी मंत्री असतील आमदार असतील लोकप्रतिनिधी असतील पदाधिकारी असतील त्यांनी अशी वक्तव्य केली पाहिजेत की ज्याच्यामुळे कुठेही त्रास हा पक्षाच्या प्रतिमेला ना होणार नाही आणि अशी वक्तव्य करू नये अशा पद्धतीच्या सूचना आणि आदेश माननीय एकनाथ शिंदेसाहेब दिले शेवटी आम्ही शिवसेना म्हणून काम करत असताना कुटुंब म्हणून काम करतो म्हणून त्याचा उल्लेख केला की ते आमचे कुटुंब प्रमुख आहेत आमचे मार्गदर्शक आहेत आणि त्यांना जर एखादी गोष्ट आवडली नसेल तर ती आमच्याकडे आमच्याकडनं होऊ देखील नाही अशा पद्धतीची भूमिका असली पाहिजे आणि त्यांनी मार्गदर्शन करत असताना सांगितलं की अशा पद्धतीचं कोणाकडनं होऊ नये शेवटी अशा वक्तव्यामुळे पक्षाला देखील त्रास होतो वैयक्तिक मुख्य नेता म्हणून त्याचा आक्षेप त्यांच्यावर येतो आणि म्हणून कुटुंबातल्या माणसांनी अशा पद्धतीचं वागू नये हे अधिकारवाणीने त्यांनी सांगितलेलं त्याच्यामध्ये राजकारण तर काही प्रश्न नाही शिवसेनेसोबत युती करताना मला आनंद आहे कारण मी देखील आनंदराज आंबेडकरांना अतिशय जवळून बघतोय माननीय शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना आनंदराज आंबेडकर साहेबांनी आंबेडकरवादी चळवळीतली जी जी काही कामं सांगितली ती करण्याचा माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी सचोटीनं प्रयत्न केला ती कामं देखील करून दिली त्याच्यामुळे आनंदराज आंबेडकर साहेबांचा एकनाथ शिंदे साहेबांवर प्रचंड विश्वास आहे आणि शिवशक्ती आणि भीमशक्ती ही खऱ्या अर्थानं एकत्र येण्याची प्रोसेस आज या एक वाजताच्या पत्रकार परिषदेनंतर होणार आहे आणि माझा अनुभव जर सांगायचा असेल तर आनंदराज आंबेडकर साहेबांचा आवाका जो आहे तो महाराष्ट्रातल्या वाड्या आहे त्यांचं प्राबल्य त्यांचा संपर्क हा महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आहे त्याच्यामुळं शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत आंबेड अम्बेड़, आनंदराज आंबेडकरांची जी संघटना आहे आर पी संघटना आहे त्यांच्या नेतृत्वाखाली चालते ती युतीनं एकत्र येण्याचा जो निर्णय झालाय हा शिवसेनेच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचा आहे आणि म्हणून आजच्या ह्या युतीचं स्वागत मी अगदी कायमस्वरूपी असं सांगत आले आहे की राजसाहेबांना ज्या ज्या मी भेटलो ते कुठेही राजकीय विषय नव्हते माननीय शिंदे साहेब देखील राजसाहेबांना भेटले तेव्हा राजकीय विषय नव्हते आज देखील राजसाहेबांनी ट्विट मधन स्पष्ट केलेलं आहे जो मेळावा होता तो मराठी माणसाचा मेळावा होता हे मी अनौपचारिक बैठकीमध्ये देखील सांगितलेलं आहे आणि युतीच्या बाबतीमध्ये ते सक्षम आहेत असं त्यांनी सांगितलंय युती कधी करायची कधी बोलायचं त्याच्यामुळे राजसाहेबांचा एक स्वतंत्र विचार असतो राजसाहेबांचा साहेबांचा एक राजकीय विचार वेगळ्या पद्धतीचा असतो ते स्वतःचे निर्णय स्वतः घेतात त्याच्यामुळे ते कुठच्याच पक्षावर अवलंबून नाहीत परंतु जे काही पक्ष आता त्यांच्यावर अवलंबून आहेत ते त्यांच्याबरोबर युती करण्यासाठी उतावळी झालेत त्यांना देखील त्यांनी समजून सांगितलेलं आहे की ज्यावेळी बोलायचं त्यावेळी बोलेन आणि युती कोणाबरोबर करायची आणि कधी करायची हे मला चांगलं कळतं असं त्याचा अर्थ आहे ते जिल्ह्यात मतमतांतर आहे आपल्या पक्षाची नेमकी काय भूमिका आहे त्याच्यावर आक्षेप घेतलेला आहे त्यांचं म्हणलंय ते योग्य नाहीये आपल्या पक्षाची भूमिका काय आहे हा तर खरं राज्य उत्पादन शुल्क विभागाचा म्हणजे अजितदादांच्या विभागाचा विषय आहे त्याचा मी बोलता योग्य नाही परंतु एक आपल्याला माहिती असेल की पाचशे पंधरा दिवसांपूर्वी दारूवरचे कर जे होते टॅक्स जे होते ते दे देखील वाढवण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलाय आणि तीनशे अठ्ठावीस जे काही नवीन परवाने दिले जाणार आहेत तर तीनशे अठ्ठावीस दारूचे परवाने दिले जाणार आहेत ते काही नियमबाह्य दिले जाणार नाहीये हे नियम जे काय बाकीच्या राज्यांमध्ये आहेत आपल्या राज्यांमध्ये आहेत बाकीच्या लोकसंख्या राज्यांमध्ये लोकसंख्येच्या निमित्तानं किती दारूची दुकान आहेत वाईन आहेत महाराष्ट्रामध्ये किती आहेत एकोणीसशे बहात्तर सालापासून आपल्याकडे एकही शॉप दिलं गेलेलं नाही या सगळ्याचा विचार करूनच कदाचित राज्य उत्पादन शुल्क घेतला असेल परंतु या बाबतीमध्ये राज्य उत्पादन शुल्क अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्याला सांगू शकतो याबाबत या आपण महाराष्ट्र राज्यामध्ये किंवा महाराष्ट्राच्या सरकारकडनं अनेक गोष्टी आपण बघितल्या की काही लोकांनी औरंगाबादचं फक्त नाव बदलतो म्हणून ठराव घालून जाता जाता काही निर्णय घेतले होते पण त्याला पूर्ण स्वरूप देण्याचं काम माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या सा नेतृत्वाखाली मुख्यमंत्री असताना झालं औरंगाबादचं काम करणे छत्रपती संभाजीनगर झालं उस्मानाबादचं धाराशिव जात त्याच पद्धतीनं अशा पद्धतीने चांगले जर प्रस्ताव पुढे येत असतील तर त्याचा शासन तपासून ठाकरे गटाचं मुख्यमंत्री म्हटलं जातून टीका होते सभागृहात देखील राणे आणि ठाकरे संघर्ष पाहायला मिळतो आज सामनामधून नितेश राणे यांच्या खात्याची आठवड्या करण्यात आहे तुम्ही कसे नक्की मला पण प्रचंड आज अ ही ऍड जॉईट व्हॉट्सअप वर मला बघायला मिळाले की प्रचंड राणे साहेबांच्या खात्याची एडव्हर्टाईज त्याच्यावर आमच्या एकनाथ शिंदे साहेबांचा फोटो ही सामनाला चालायला लागली हे चांगल्याच लक्षण आहे त्याच्यामुळं सकाळी जे काय बोलतात ते या सगळ्याशी सहमत आहेत की नाही मला माहित नाही परंतु एक सिद्ध होत की सामनातनं आमच्यावर प्रचंड टीका करायची सामनातनं आमची उणी जुणी काढायची है है, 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 सा, सा सामना आम्हाला बदनाम करायचं सामनातना आम्हाला शिव्या द्यायचं आणि सामना चालण्यासाठीची ऍडव्हर्टाईज ही आमच्याच शासनाकडनं घ्यायची हा जो काय म्हणजे एक उद्योग आहे हा खरोखरच अभ्यास करण्यासारखा आहे परंतु ठीक आहे आम्ही याला विकतच शिव्या घालून घेणं असं म्हणतो की सरकारकडनंच आम्ही पैसे त्यांना सामनाला देतोय त्या मुखपत्राला देतोय आणि त्याच सामन्यातनं आमच्यावर जोरदार टीका होते की त्यांना काही जणांना हे तर वाटलं तर पाहिजे बाबा ज्यांच्याकडनं पैसे घेतोय त्यांच्यावर त्या दिवशी तरी टीका करूया नको ठीक आहे सामना चालला पाहिजे या उद्देशानं राणे राणेसाहेब कार्यरत आहेत त्याबद्दल मला पूर्ण समाधान हेमंत कोडसे कुठेही नाराज नाहीत ते एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतात हे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत शिवसेनेतनं त्यांनी निवडणूक लढवलेली आहे त्याच्यामुळे जर काही समज गैरसमजात काही नाराज झाले असतील त्यांची आम्ही समजूत काढू पण ते कुठेही जाणार नाही नाही योगायोगानं चंद्रदीप नारके साहेब देखील माझ्यासोबत आहेत त्यांनीच ही लक्षवेधी कोल्हापूरची आणली होती पण त्यांनी एक क्लिअर केलं त्यांना धन्यवाद दिले पाहिजेत कारण त्याच्यातला गैरसमज कोणाचा निर्माण होऊ नये म्हणून त्यांनी बेचाळीस गावांच्या हद्दवाढीचा प्रस्ताव आणला नव्हता कोल्हापूर महानगरपालिकेची हद्दवाढ करावी असा तो प्रस्ताव नव्हता तर कोल्हापूर विकास प्राधिकरण जे झालेलं आहे सेक्शन बेचाळीस अंतर ते सेक्शन चाळीस अंटर करावं जेणेकरून आम्हाला निधी मिळेल अशा पद्धतीची चंद्रजीपर्के साहेबांनी अतिशय तिथल्या नागरिकांना पोषक अशी भूमिका मांडली आणि त्याच्यावर नगर विकास प्रभारी मंत्री म्हणून मी त्या ठिकाणी त्यांना उत्तर दिलेलं आहे शासनाच्या वतीनं या दोन महिन्याच्या चाळीस सेक्शन खाली कोल्हापूर विकास प्राधिकरण करण्याच्या संदर्भात सकारात्मक निर्णय शासनाकडनं घेईल जेणेकरून तिथल्या नागरिकांना तीन साडेतीन लाख लोकांना त्याचा फायदा होईल सीमेलगत महाराष्ट्र आणि तेलंगणाच्या महाराष्ट्रामध्ये समाविष्ट करण्यासंदर्भात निर्देश देण्यात याकडे कशा प्रकारे देखील कर्नाटक आणि महाराष्ट्राचा वाद आपल्याला पाहायला मिळालेला आहे आणि आता देखील पुन्हा एकदा तशा प्रकारचा वाद जो आहे तो होऊ शकतो महाराष्ट्राकडनं जरी निर्णय लागला असला तरी तेलंगणा त्या दावा करताना आपल्याला पाहायला नाही हे शेवटी निर्णय जे झालेले आहेत त्याच्यामध्ये स्वतः मुख्यमंत्री मोदय लक्ष देत आहेत दोन्ही उपमुख्यमंत्री मोदय लक्ष देत आहेत त्याच्यामुळे या सीमा भागातल्या वादावर मी बोलणं उचित नाही पण या सीमा भागामध्ये जो मराठी बांधव आहे मराठी बंधू भगिनी आहेत त्यांचं जीवन सुखकर असलं पाहिजे ही आमची सरकारची भूमिका आहे म्हणून कालच सभागृहामध्ये मराठी भाषेचा मंत्री म्हणून मी सांगितलं की बेळगावच्या परिसरामध्ये बेळगावच्या प्रशासनानं आम्हाला जर जागा दिली तर मराठी माणसासाठी मराठी भाषिकांसाठी इथ देखील मराठी अध्यासन सुरू करण्याच्या दृष्टीनं महाराष्ट्र सरकारचा मराठी विभाग काम करेल आणि त्या संदर्भात मी स्वतः बेळगावला जाऊन किंवा कर्नाटक सरकार बरोबर चर्चा करून ती जागा मिळवण्यासाठी प्रयत्न करतो बडे नेते जर महायुतीमध्ये येणार असतील म्हणजे शिवसेनेमध्ये शिंदे साहेबांसोबत येणार असतील भाजपमध्ये देवेंद्रजी बरोबर येणार असतील अजितदादांबरोबर येणार असतील त्याच्यामुळे दुःख वाटण्याचं काय कारण नाही शेवटी महायुती ही मजबूत होणार आहे आणि काल देखील स्वतः भाजपच्या प्रदेशाध्यक्षांनी स्वतःच्या मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे की कुठच्याही परिस्थितीमध्ये महायुतीचा भगवा हा प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेवर फडकवायचा आहे त्याच्यामुळे महायुतीनंच आम्ही पुढे जाऊ आणि महायुतीनं अतिशय चांगल्या पद्धतीनं सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था जिंकली समन्वय समितीची बैठक झाली पूर्ण महामंडळाच्या संदर्भामध्ये काल मला असं वाटत की त्या समन्वय समितीला मी सभागृहात असल्यामुळे नव्हतो परंतु नंतर मला जी माहिती कळली महामंडळांवर काही चर्चा झाली नाही पंधरा दिवसामध्ये विधिमंडळामध्ये जे काही कामकाज झाले कशा पद्धतीनं आपलं कामकाज सुरू आहे कशा पद्धतीनं आमदार उपस्थित होते कशा पद्धतीनं मंत्री उपस्थित होते त्याच्यावर काल समन्वय समितीमध्ये बैठक चर्चा झाली नगर विकास खात्यावरती संजय राऊतांनी आरोप केला आहे नगर विकास खातं हे भ्रष्टाचाराचं जाळं आहे त्या ठिकाणी स्वतःच्या मुखपृष्ठामध्ये शासनाची ऍडव्हर्टाईज घेऊन त्याच दिवशी शासनावर टीका करणं हा फार मोठा भ्रष्टाचार सर आज शासनाची जिसको हम खरीदी हुई बदनामी होते हैं ऐसा वो चल रहा है सामना में एडवर्टाइज है महाराष्ट्र गवर्नमेंट और सामना में महाराष्ट्र गवर्नमेंट की एडवर्टाइज है और बदनामी भी में भी हमारी है ये कौन सा राजनीति है मुझको मालूम नहीं लेकिन एड हमसे लेना सरकार से लेना और बदनामी भी, भी हमारी कर रहा है वो एक मुख पत्र चलाते हैं अगर उन्होंने लेकिन तो दे महाराष्ट्र की जनता को अभी पता चला है कि उसी न्यूज पेपर में एक बाजू में क्वार्टर पेज में सरकार की एड आती है और उसी पेपर में सरकार की बदनामी होती है तो ये तो दो पार्टी का मामला है माननीय राज साहब और बेटी का मामला है तो उस समय दखल अंदाज करना आ, अच्छी बात नहीं है जब आ, अलायंस की घोषणा होगी वो खुद राज साहब करेंगे उन्होंने ऐसा ट्वीट किया है तो उनके युति के बारे में महायुति के बारे में उनके आघाड़ी के बारे में निर्णय लेने की क्षमता उसमें है वो जब डिक्लेयर करेंगे तब सोचेंगे आपको लगता है

मी राज साहेबांना तुम्ही काही दिवसात पुन्हा भेटणार आहेत काय? मी का भेटतोय? राज साहेबांनी मराठी माणसांचा मळाव होता हे ट्वीट पण देखील सांगितलं अनौपचारिक चर्चेमध्ये देखील सांगितलं आणि मी राज साहेबांना जे भेटतो ते काय मी राजकारणासाठी भेटत नाही मी गप्पा मारण्यासाठी भेटतो त्यांच्याकडनं साहित्यातल्या अनेक गोष्टी मला समजतात त्यांचं मार्गदर्शन पण मी भेटण्यावर एवढा आक्षेप काही लोकांचा आणि राजसाहेब राजसाहेबांकडे गेल्यानंतर ते मला जर खिचडी खाऊ घालत असते तर ती काय करोनातली तर नाही आहे त्यामुळे काही लोकांना मी तिथे भेटल्यानंतर कुठसो उठतो मला माहित नाही अगदी नक्की मला राजसाहेबांनी भेटायला जर वेळ दिला तर मी त्यांच्याकडे गप्पा मारलं नाही त्यात काय खिचडी एवढा बात आपको ऐसा आपको आपको ऐसा लगता है कि हम बनाने की कोशिश कर रहे हैं हमारा राजनीति से अलग सा एक रिलेशन है उसके लिए हम राज साहब को मिलते हैं और एकना शिंदे साहब उसी रिलेशन से उनको मिले सर ब्रेकफास्ट गतिची चर्चा करण्याचे सगळे अधिकार हे एकना शिंदे साहेब यांच्या आणि राज साहेब यांच्या मी एक कार्यकर्ता म्हणून त्यांना सुरुवातीपासून त्यांच्या भेटीचा प्रवास सांगितलेला आहे कशासाठी भेटलो का भेटलो शिंदे साहेब त्यांना का भेटले शिंदेसाहेबांना त्यांनी जेवणाचं निमंत्रण दिलेलं होतं त्याच्यामुळं एखादी व्यक्ती राजकीय दुसऱ्या पक्षाची तिसऱ्या पक्षाच्या व्यक्तीला भेटल्यानंतर युतीसाठीच भेटली भेटत नाही हे स्वतः राजसाहेबांनी जाहीर केलं कारण त्याचं असं आहे की तुमच्या पुढाकाराने अनेक मोठे आहेत आहेत त्यामुळे तुमची भेट खूप महत्वाची मागणी करते का अनेक वेळा चर्चा केली आज देखील मी सांगतो की महायुतीच्या आघाडी बरोबर म्हणजे जी नॅचरल आमची अलायन्स आहे पहिली प्राधान्यानं कुठची आहे तर शिवसेना आणि भाजप आणि भाजप आणि शिवसेना ही खरी नॅचरल अलायन्स आहे ती आमच्या दृष्टीनं महत्वाची त्याच्यानंतर याच्यामध्ये अजितदादा महायुती म्हणून आलेले आहेत त्याच्यामुळे महायुतीची पहिली जी अलायन्स आहे ही आमच्या दृष्टीनं महत्वाची आहे त्याच्यामध्ये जर राजसाहेब आले तर आम्हाला आनंद आनंदच आहे पहिल्यापासून सांगतो विधिमंडळ अधिवेशनामध्ये नगरविकास सत्ताधारी पक्षातले काम आहे विशेषतः भाजप गटा मुनवाडीवर असतील संजय खेळकर असतील विधिमंडळामध्ये विधिमंडळामध्ये जे काय आरोप प्रत्यारोप होतात ते विधिमंडळ असं एक व्यासपीठ आहे की ते आपल्या मतदारसंघाला आपल्या शहराला न्याय मिळत असतो आता काल मीच त्या दोनशे त्र्याण्णवच उत्तर देणार होतो ठाण्यामध्ये संजय केळकर साहेबांनी काय काही आरोप प्रत्यारोप केले मला सांगा की ठाण्यामध्ये असं काही घडलं असतं तर एक लाखाच्या फरकानं एकदा शिंदे साहेब निवडून आले असते का सगळे आमदार तिथं निवडून आले असते का संजय केळकर साहेब देखील तिथून महायुती म्हणून निवडून आले तर तो लोकांनी रोष व्यक्त केला असता त्याच्यामुळे मला असं वाटतं की महायुतीच्या आमदारांमध्ये जर असं काही वाटत असेल की ते एकनाथ शिंदे साहेब देखील राहतात त्याच्यामुळे अशा विषयासाठी लक्षवेधी करावी असं माझं मत नाही संजय केळकर साहेब देखील अतिशय अभ्यासू आहे त्यांनी एकनाथ साहेबांची भेट घ्यावी आणि जो काय त्यांच्या मनातला शंकेचा विषय आहे तो बाजूला करावा एकनाथ शिंदे

इसलिए उन्होंने बोला कि किसी के बयानबाजी से अगर पार्टी बदनाम होती है वो खुद बदनाम होते हैं तो वो नहीं करना चाहिए ये उन्होंने कहा कहाकेत सके अब ऐसा लगता है, कुछ उन्होंने गलत किया बात इस तो इस भी वहाँ मीटिंग में नहीं हुआ सूत्रों के हवालों से इसने आपको ये बोला मुझको मालूम नहीं लेकिन पर्टिकुलर किसी का नाम लेके वहाँ एक शिंदे साहब ने स्पीच नहीं दिया वो सबके लिए था उदय सामंत के लिए भी था आ, के लिए भी था दादा भुसे के लिए भी था भरत बोगावले साहब के लिए था और संजय सिलसट साहब के लिए था ऐसा पर्टिकुलर किसी के लिए साफ वहां स्पीच दिया उन्होंने ऐसा नहीं है ये आ, जो इंफॉर्मेशन आपको मिली है वो गलत नाही नाही मला असा प्रश्न विचारला की भविष्यामध्ये राजसाहेबांची भेट घेणार का मी त्याच्यावर असं हो सांगितलं की भविष्यामध्ये मला जर ब्रेकफास्ट ला संधी मिळाली राजसाहेबांची गप्पा मारण्याची संधी मिळाली तुम्ही नक्की जाईल असाच त्यांची